Gujarat म्हणून प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचं एक खळबळजनक असं प्रकरण समोर आलंय. गुजरातमधील बनासकांठा येथील सरकारी प्राथमिक शाळेत हा सगळा प्रकार घडलाय. इथल्या एका सरकारी शाळेतील शिक्षिका चक्क अमेरिकेत राहत असल्याचं समोर आलंय. पण मजेशीर बाब म्हणजे ही शिक्षिका गेल्या आठ वर्षापासून अमेरिकेतल्या शिकागोमध्ये राहत असून गुजरात राज्य सरकारकडून पगार घेत आहे. पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. अधिकारी आणि पालकांनी केलेल्या तक्रारीनंतर ही धक्कादायक बाब उघड झाली आहे. मात्र आता स्थानिक अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे शक्य आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. शाळेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अंबाजातील पंच प्राथमिक शाळेच्या शिक्षिका भावनाबेन पटेल यांच्याकडे अमेरिकेचे ग्रीन कार्ड आहे आणि त्या दोन हजार तेरा पासून शिकागो शहराच्या कायमस्वरूपी रहिवासी आहेत. गेल्या आठ वर्षापासून अनुपस्थित असूनही पटेल यांचं नाव शाळेच्या यादीत कायम आहे. पटेल विशेषतः दिवाळीत वर्षातून एकदा गुजरातला भेट देतात, जेव्हा शाळा सुट्ट्यांसाठी बंद असते. या भेटीदरम्यान ती शाळेत जात नाही किंवा विद्यार्थ्यांशी संवाद साधत नाही. अमेरिकेत राहणाऱ्या आणि शाळेत शिकवणाऱ्या शिक्षिकेची फसवणूक उघडकीस आल्यानंतर शालेय विभागाचे धाबे दणाणले आहेत. पालक आणि शाळेच्या कर्मचाऱ्यांनी या सगळ्या प्रकरणाची तक्रार शिक्षण अधिकाऱ्यांकडे केली आहे. मात्र अधिकाऱ्यांकडून फारशी कारवाई झालेली नाही. शाळेच्या प्रभारी शिक्षिका पारुलबेन यांनी आरोप केलाय की भावनाबेन पटेल या दोन हजार तेरा मध्ये अमेरिकेत स्थलांतरित झाल्या. पटेल यांना बराच काळ शाळेत उपस्थित न राहिल्याने त्याची माहिती शिक्षण अधिकाऱ्यांनी दिली होती. विद्यार्थ्यांनीही सांगितले की त्यांनी किमान दोन वर्ष झाली तरी भावनाबेन पटेल यांना पाहिलेलं नाही. दरम्यान प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पटेल यांनी जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शाळेला शेवटची भेट दिली होती आणि या वर्षाच्या सुरुवातीपासून ते विनावेतन रजेवर आहेत. अधिकाऱ्यांनी पटेल यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. गेली आठ वर्ष अमेरिकेत असूनही भावनाबेन पटेल यांच्या नोकरीवर आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पटेल यांनी नोकरी कशी सुरू ठेवली असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या शाळेत कधीच तपासणी होत नाही का? भावनाबेन पटेल यांचाही अधिकाऱ्यांशी संबंध आहे का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणावर राज्य सरकारचा शिक्षण विभागाने अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही.